नगरपालिका निवडणूक मतदान चालू झालेलं आहे, तर कशा पद्धतीनं मतदान सकाळपासून चालू आहे आणि काय परिस्थिती आहे सर्व प्रभागावर?
सांगोला नगरपालिका निवडणूक 2025मध्ये एकूण 40 मतदान केंद्रावर आमचं मतदान प्रक्रिया चालू झालेली आहे. सर्व ठिकाणी मॉकपोल व्यवस्थित पार पडलेला आहे. मॉकपोल झाल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला 7:30 वाजता सुरुवात झालेली आहे. 7:30 वाजेपासून ते 1:30 वाजेपर्यंत आतापर्यंत एकूण 31% मतदान झालेलं आहे आणि यानंतर अजून मतदानाची टक्केवारी वाढू शकते, वाढणारच आहे. संध्याकाळी मतदारांचा ओघ जास्त असतो, कामावरून परत आल्यानंतर वगैरे असे मतदार जास्त संध्याकाळी मतदान केंद्रावर येण्याचं प्रमाण दिसतं आम्हाला. तर त्या पद्धतीनं संध्याकाळी मतदानाची टक्केवारी अजून वाढण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीमध्ये मतदान सुरळीत चालू आहे. फक्त काही ठिकाणी एकूण 6 मतदान केंद्रावर आमचे 6 मशीन आम्ही बदललेले आहेत. त्या मशीन मात्र फक्त बॅलेट युनिट बदललेलं आहे, ज्याच्यावर आपण बटन दाबतो, बटन दाबण्यामध्ये थोडीशी अडचण असल्यामुळे ते बदललेलं आहे. कंट्रोल युनिट आम्ही कोणताही बदललेलं नाही आहे. म्हणजे ज्याच्यावर मतदानाची आकडेवारी गोळा होते त्या युनिटमध्ये कोणताही बदल झालेला नाही किंवा त्यामध्ये कोणताही बिघाड झालेला नाही. फक्त ज्याच्यावर बटन दाबून मतदान केलं जातं त्या बटनामध्ये थोडासा हार्डवेअर प्रॉब्लेम असल्यामुळे, बटन दाबण्यामध्ये अडचण असल्यामुळे आम्ही 6 केंद्रावरील आम्ही BU बदललेले आहे.
बरं, किती टक्के मतदान झालं आतापर्यंत सकाळपासून?
आतापर्यंत 31% मतदान झालेलं आहे. 5259 पुरुषांचं झालेलं आहे आणि 5294 स्त्रियांचं झालेलं आहे.
मतदान वाढीसाठी मतदारांना काय आवाहन कराल?
आम्ही आतापर्यंत जवळजवळ एक महिन्यापासून आम्ही स्वीपमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतोय. लोकांना आम्ही जास्तीत जास्त मतदान करण्याबाबत आवाहन करतो. वेगवेगळ्या आम्ही ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी. तर आजही मी सर्व मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येनं आपण या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट व्हावे आणि लोकशाहीचा हा जो उत्सव आहे तो आपण त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावे, मी असं आवाहन करतो.